शासकीय मालमत्तेवर अतिक्रमण प्रकरणात खांडबारा सरपंच व सदस्य अपात्र, जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश, 15 दिवसात अपील करण्याची मुभा. Navapur तालुक्यातील खांडबारा ग्रामपंचायतीचे सरपंच अविनाश जगदीश गावित आणि ग्रामपंचायत सदस्य वृंदाबाई गावित यांना शासकीय मालमत्तेवर अतिक्रमण केल्याच्या कारणावरून जिल्हाधिकारी यांनी अपात्र ठरवले आहे. या निर्णयाने खांडबारा परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशानुसार 18 मार्च 2025 रोजी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सादर केलेल्या अहवालाच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणात खांडबारा येथील कैलास शंकर गावित यांनी 29 एप्रिल 2025 रोजी तक्रार दाखल करत सरपंच अविनाश गावित यांनी शासकीय निवासस्थानावर अतिक्रमण केल्याचा आरोप केला होता. तक्रारीनंतर संबंधित स्थळाची प्रत्यक्ष चौकशी करण्यात आली असता सर्वोदय कॉलनीतील शासकीय मालमत्ता क्रमांक 460 वर 461 वर अतिक्रमण झाल्याचं निष्पन्न झाले. याबाबत सरपंच आणि संबंधित सदस्यांवर वारंवार नोटीस देऊन त्यांचे म्हणणे ऐकून घेण्याची संधी देण्यात आली होती. सर्व पुरावे व अहवालांचा अभ्यास करून जिल्हाधिकाऱ्यांनी 10 ऑक्टोबर 2025 रोजी दिलेल्या आदेशात अतिक्रमण सिद्ध ठरवत दोघांना महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमान्वये अपात्र ठरवण्याचा निर्णय दिला आहे. दरम्यान या निकालाविरुद्ध 15 दिवसाच्या आत नाशिक विभागीय आयुक्तांकडे अपील करण्याची मुभा आहे. त्यामुळे आता सरपंच व सदस्य अपील करतात का आणि या प्रकरणाचा पुढील निर्णय काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे.
माननीय जिल्हाधिकारी महोदय साहेब यांनी 10 तारखेला जो आदेश पारित केला, लोकनियुक्त सरपंच खांडबारा यांच्या विरोधामध्ये अपात्रतेचा, शासकीय जागेवरती त्यांनी अतिक्रमण केलेला होता. तो कंटेन आम्ही 29/4ला दाखल केलेला होता आणि त्याचा निकाल आम्हाला 10 तारखेला कलेक्टर महोदयांनी आम्हाला तो निकाल दिला. त्याच्याबद्दल कलेक्टर आपलं जिल्हाधिकारी साहेबांचा धन्यवाद.